केज विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या रमेश गालफाडे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पुणे, मुंबई या भागामध्ये त्यांचे विविध उद्योग सुरू आहेत. एक यशस्वी उद्योजक केज विधानसभेच्या माध्यमातून राजकारणामध्ये येऊ पाहत आहे. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. अनेक वेळा त्यांनी पब्लिकसाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत. सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांचे उभ्या महाराष्ट्रामध्ये काम सुरू आहे. केज मतदारसंघामध्ये त्यांनी जनसंवाद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. पाटलांचा बैलगाडा तसेच पाहुणं जेवला का फेम राधा खुडे यांनीही या मेळाव्यासाठी आमंत्रित करण्यात आलेले आहे. यामुळे या कार्यक्रमाचे त्या प्रमुख आकर्षण ठरलेले आहेत. रमेश तात्यांचे नाव ऐकून अनेक जण म्हणत आहेत की आम्हालाही या कार्यक्रमाला यायचं आहे आणि तात्या कसे आहेत, त्यांचे स्वप्न काय आहेत हे आम्हाला पाहायचं आहे. म्हणून हा 30 तारखेला होणारा मेळावा खूप मोठ्या स्वरूपाचा होण्याची शक्यता आहे. हा मेळावा का ठेवला आहे, रमेश तात्यांनी पुढचे काय नियोजन केलेले आहे हे जाणून घेण्यासाठी याबाबत तात्यांनी केलेले आवाहन आणि कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असलेल्या राधाताई खुडे यांनी केलेले आवाहन पहा काय म्हणालेत.
नमस्कार. केज अंबाजोगाई मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना सप्रेम नमस्कार. दिनांक 30/7/2024 रोजी केज या ठिकाणी मुक्ताई मंगल कार्यालय येथे सकाळी 10 वाजता केज मतदारसंघातील सर्व नागरिकांशी जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये केज मतदारसंघातील सर्व नागरिकांशी, महिला असतील, पुरुष असेल, युवक असेल, युवती असतील, प्रौढ असतील, सर्व नागरिकांसाठी आपण हितगुज मेळावा, संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे. मतदारसंघातील अडीअडचणी, वैयक्तिक अडीअडचणी, युवकांचे प्रश्न, युवतींचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, मतदारसंघातील सर्वांगीण विकासाच्या संदर्भामध्ये या जनसंवाद मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात येणार आहे. आपण माझ्याशी या मेळाव्यामध्ये मनसोक्त बोलून मन मोकळं करण्याची संधी आपल्याला या मेळाव्याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो, आपल्याला एकमेकाशी बोलायचंय, संवाद साधायचा आहे. या संवाद मेळाव्याला आपण उपस्थित राहताल. मी या मेळाव्याला येत आहे, आपणही या मेळाव्याला येऊन उपस्थित राहून आपण एकमेकाशी संवाद साधूया. एकमेकांच्या अडचणी, एकमेकाच्या गरजा, एकमेकाच्या विचारानं, एकमेकाच्या मदतीनं सोडवायचा प्रयत्न करूया. मी या मेळाव्याला येत आहे, आपणही येताल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.